सेनेचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
विजय असो. विजय असो.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा
विजय असो. विजय असो.
आज जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही आज अशा आशयाचं निवेदन देत आहोत की जळगाव जिल्ह्यातील ग्रामीण भागातील आणि शहरी भागातील ज्या खाजगी पॅथॉलॉजी लॅब आहेत, तर त्या या ठिकाणी सर्व लॅब जे आहेत, तर त्या ठिकाणी कर्मचारी चालवत असतो. मुख्य मालक जो आहे तर तो कुठेतरी गुजरात किंवा इतर राज्यामध्ये तो त्या ठिकाणी बसलेला असतो आणि राम भरोसे त्या पॅथॉलॉजी लॅब चालू असतात आणि रुग्णांच्या जीवाशी या ठिकाणी खेळ चाललेला आहे. याकडे शासनाचंही दुर्लक्ष आहे आणि मनमानी कारभार या ठिकाणी खाजगी लॅबचे सुरू आहेत. त्या आशयाचं याच्यावरती नियंत्रण आणण्यात यावं, या आशयाचं आम्ही या ठिकाणी आज निवेदन देण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आलेलो आहोत.
मागणी काय आपली आता?
आता की ह्या लॅबवरती नियंत्रण करण्यात यावं प्रशासनाकडनं. ज्या खाजगी लॅब आहेत, ज्या राम भरोसे चालू आहेत, जिथं MD pathology असा एक उच्च शिक्षित त्या ठिकाणी टेक्निकल व्यक्ती त्या लॅबवरती असला पाहिजे, परंतु त्या लॅब ज्या आहेत तर त्या ठिकाणी जे तिथले कर्मचारी आहेत, जे 10वी 12वी ज्यांचं शिक्षण झालेले आहेत, असे त्या ठिकाणी टेक्निशियन लोक ते लॅब चालवत असतात. तर त्या ठिकाणी शिक्षित असा टेक्निशियन असला पाहिजे, जेणेकरून ती जी रिपोर्ट निघतो तर तो रिपोर्ट योग्य स्वरूपाचा आला पाहिजे आणि रुग्णांच्या जीविताशी खेळ करता कामा नये.